कराडमधील शनिवार पेठेतील शंभूतीर्थ चौक येथे नव्यानं सुरू करण्यात आलेल्या फिटनेस स्टुडिओ इटर्नल न्यूट्रिशन सेंटरचं उद्घाटन डॉक्टर अनिल लाहोटी यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. शनिवार पेठेतील शंभूतीर्थ चौक येथे ओरॅकल कॉर्नर या बिल्डिंगमध्ये नव्यानं सुरू झालेल्या सुसज्ज अशा फिटनेस स्टुडिओ इटर्नल न्यूट्रिशन सेंटरचे उद्घाटन डॉक्टर अनिल लाहोटी यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते झाले. शंतनू कालेकर, शीतल शाह, कविता पवार व स्वप्नाली पाटील यांनी हे फिटनेस सेंटर सुरू केलं आहे. या फिटनेस स्टुडिओमध्ये सगळ्या प्रकारच्या शारीरिक फिटनेस संबंधी सुविधा नागरिकांना देण्यात येणार आहेत. यामध्ये योगा, एक्सरसाइज, कार्डिओ, एरोबिक्स अशा प्रकारच्या सुविधा नागरिकांना नामांकित ट्रेनरच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. तसेच डाएट व आहाराविषयक देखील मार्गदर्शन या फिटनेस स्टुडिओमध्ये करण्यात येणार आहे. आपले शरीर फिट ठेवण्यासाठी या फिटनेस स्टुडिओचा कराडकरांना फायदा होणार असल्याचं डॉक्टर अनिल लाहोटी यांनी सांगितलं. तसेच आपले शरीर तंदुरुस्त व फिट ठेवण्यासाठी एक वेळ फिटनेस स्टुडिओला अवश्य भेट द्यावी असं आवाहन देखील शंतनू कालेकर यांनी केलं आहे.
मी डॉक्टर अनिल लाहोटी, बालरोगतज्ञ आणि फिटनेस ट्रेनर, आज इटर्नल न्यूट्रिशन फिटनेस सेंटरचं रितसररित्या उद्घाटन करण्यासाठी आलेलो आहे आणि त्याचं रितसर उद्घाटन झालेलं आहे. या सेंटरमुळे कराड शहरातील सर्व फिटनेसप्रेमी लोकांना अतिशय अद्ययावत असा स्टुडिओ या ठिकाणी मिळालेला आहे आणि इथले ट्रेनर्स आणि शिक्षक जे आहेत ते अतिशय अनुभवी आहेत, माझ्या माहितीचे आहेत. त्याचा फायदा कराड शहराला नक्की होईल. पंचेचाळीस मिनिटाचा व्यायाम, चांगला आहार, चांगली निद्रा आणि चांगला आयाम आणि संगत याची जर काळजी घेतली तर फिटनेस हा शंभर टक्के बाय डिफॉल्ट तुम्हाला मिळणार आहे. मैदा, साखर, मिठाई, पाम तेल या आणि चायनीज फूड आणि मोबाईलचा अतिवापर यापासून लांब राहा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. माझ्या परत एकदा शुभेच्छा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
आज जे आपल्या फिटनेस स्टुडिओचं ओपनिंग झालं आहे, इटर्नल न्यूट्रिशन सेंटरमार्फत हे सेंटर सुरू होतं आहे कराडमध्ये आणि याच्यामध्ये आपण सगळ्या प्रकारच्या फिटनेसचे रिलेटेड सुविधा देतो आहे. त्याच्यामध्ये योगा असेल, एक्झरसाईज असेल, कार्डिओ असेल, एरोबिक्स असेल, कराडमधले नामांकित ट्रेनर्स या ठिकाणी असतील आणि त्याच्याबरोबर डाएट आणि आहाराविषयी मार्गदर्शन, म्हणजे ओव्हरऑल फिटनेससाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या सगळ्या या ठिकाणी एका छत्राखाली मिळणार आहेत. आणि कराडकरांसाठी ही सगळ्यात महत्त्वाची सुविधा असेल की ज्याच्यामध्ये फिटनेस म्हणजे नक्की काय हे समजायसाठी हे सेंटर काम करणार आहे. आम्ही गेल्या वीस वर्षापासून काम करतोय आणि त्याच्याबरोबर आत्ता जी सुविधा ही मोठ्या सेंटरमध्ये आता उपलब्ध होऊन जाते आणि पहिल्या पंधरा दिवसासाठी फ्री वर्कआउट सेशन आपण अवेलेबल करतोय. तर मला कराडकरांना एक सांगावं लागेल, आवाहन करायचं आहे की त्यांनी या सुविधेचा निश्चित लाभ घ्यावा.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.